नमस्कार माझे नाव कृष्णा मंगलसिंग परदेसे आहे मी प्रभाग क्रमांक पाच अ मधून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने निवडणूक लढवित आहे माझा पहिला मुद्दा महिलांसाठी आत... काय मुद्दा असणार आहे तुमचा आता तुम्ही एक महिला उमेदवार आहात काय मुद्दा घेऊन तुम्ही या निवडणुकीत येत असा महिलांच्या छोट्या छोट्या गरजा गरजा असतात या समस्या असतात तर त्या माझ्यापर्यंत मी एक साधारण घरातली महिला असून त्या माझ्याजवळ येणार मला बोलणार तर मग मी त्यांच्या त्या ते समस्या त्यांच्या सॉल्व करू इच्छिते जसं आरोग्यदायी समस्या विकासदायी समस्या पाण्याच्या समस्या या सगळ्या समस्या मी त्यांच्यामधली असल्यामुळं समस्या करण तुम्ही शंभर टक्के प्रयत्न कराल मात्र मला एक असं जाणवत शहराचा विकास झालाय तुमच्या वाड्यात अशी कुठली कामं प्रलंबित आहे की जनतेने तुम्हाला निवडून द्यावं सगळ्यात पहिले मुद्दा रस्ता आमच्या वाड्यातली रस्ते बिलकुल पण ठीक नाही जिथं तिथं गड्डे आणि त्याच्यानंतर तिथल्या ज्या गल्ल्या आहेत त्या पण फार बारीक आहे नंतर गटारी गटारी चोवीस तास घाण राहते अजून त्या कधी वेळोवेळी स्वच्छ होत नाही चौथी पाण्याच्या समस्या ज्या उन्हाळ्यात आठ दिवसातून एकदा पाणी येतं महिलांना दारोदारी फिराव्या लागतात तिसरी समस्या सा आरोग्यदायी समस्या जसे महिलांना एक महिला असल्यामुळे मी समजू शकते जसे मानसिक पाळीची समस्या असेल अजून महिलाशी रिलेटेड ज्या डॉक्टरांजवळ जेंट्स म्हणजे जेंट्स व्यक्तीजवळ जाऊन साधारण जा महिला फ्रीली नाही बोलू शकत त्या लेडीज जवळ जाऊन मीन्स बोलू शकतात त्याच्यामुळं मग ते, ते पण एक आरोग्यदायी स मी म्हणजे ती समस्या दूर करण्यात म्हणजे मला असं वाटतं की ती समस्या प्रयत्न करेन मी ते आणि दुसरी गोष्ट मी काही चांगल्या खूप मोठ्या वाड्यातली नाही साधारण वाड्यातली माझ्या वाड्यात जे पोरांना माझी इच्छा आहे की त्यांना चांगले शिक्षण भेटावे माझ्या थ्रू ते मी स्वतः पण करण्याचा प्रयत्न करेन मला एक सांगा की तुमचे सासरे आ, हे नगरपालिकेत सगळं होते पती तुमचे राष्ट्रीय काँग्रेसचे सगळ्या अध्यक्ष आहेत त्यांचाही तुम्हाला राजकीय वारसा थोडाफार मिळालेला आहे विनोधक मोठ्या प्रमाणावर तुमच्या पुढे आव्हान उभं करत असतात तुम्ही कर त्यांच्या आव्हानाला कसं सामोरे जाता आता ते विरोधक आहे विरोधाशिवाय तर जिंकणं शक्यच नाही विरोध नसल्याशिवाय जिंक काय होणार ते त्यांच्या ठिकाणी आहे मी माझा प्रयत्न करणं मी कोणत्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने निवडणूक लढवित आहे तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा हेतूच हा आहे की सर्व धर्मसंभाव धर्म त्याच्यात हिंदू बांधव मुस्लिम बांधव ख्रिश्चन बांधव हे सगळ्यांना घेऊन चालणारा पक्ष म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष अगोदर मी वाड्यातल्या विकासाच्या वर जोर देणार सगळ्यात पाण्याचा प्रश्न बघणार त्याच्यानंतर आता बघा चार तीन महिन्यानं उन्हाळा येणार आहे उन्हाळ्यात आठ दिवस आड पाणी येतं ज्याच्या इथं बोर आहे त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात बस सामान्य लोकांची इथं बोर नसल्यामुळं त्यांना आठ दिवस पाणी टंचाई होती त्याच्याकडे लक्ष देणार दुसरी गोष्ट नाली सफाईकडे तिसरी रस्ते आमचे जे वाढ आहे तिथं बारीक बारीक गल्ल्या असल्यामुळं गाड्या येतात तिथं लहान लेकरं खेळत राहतात एखादी गाडी स्पीडमध्ये असली तर प्रॉब्लेम्स होतात पोरांना त्या ग, ग गट म्हणजे रस्त्यावर रस्त्याच्या प्रॉब्लेमकडे लक्ष देणार चौथी गोष्ट मी स्वतः शिक्षिका असून मी एज्युकेटेड असून मी आमच्या सामान्य वाड्यातले पोरांना मी स्वतः फ्रीमध्ये एज्युकेशन देऊ इच्छिते कारण मी तशी ट्यूशन्स पण घेते हे माझ्या वाड्यातल्या श म्हणजे खूप लोकांना माहिती आहे आणि मला तसे पोरांना शिक्ष शिकवण्यात इंटरेस्ट पण आहे चौथी गोष्ट महिलांची जसे महिलांना खूप साऱ्या समस्या असतात ज्या एखाद्या पुरुष डॉक्टराकडे जाऊ त्या जा म्हणजे जा फ्रीली बोलू नाही शकत त्याच्यामुळं हो त्यांच्यासाठी मी एखादी म्हणजे नाग लेडीज डॉक्टर अवेलेबल करून त्यांच्या त्या समस्या दूर करण्याचा प्रयत्न करण पाचवी गोष्ट अशी की जसे काही महिला आहे आमच्या इकडं टोप्या करतात त्यांची रोजंदारी राहते तर त्यांच्यासाठी अजून काही ना काही दुसरं उद्योग मी चालू करण्याची कोशिश करण की त्यांना ॲटलिस्ट डेली रोजंदारी उपलब्ध व्हावी आणि आजू जसे जसे समस्या येईल जसे माझे मिस्टर मंगलसिंग परदेशी यां यांची फार जास्त ओळख या त्यांचं जसं सामाजिक कार्य करण्यात जास्त इंटरेस्ट असल्यामुळं ज्या समस्या दूर येईल त्या मी म्हणजे सॉल्व करण्याची हंड्रेड पर्सेंट कोशिश करन मी या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते की तुम्ही सगळ्या मतदार राजांनी मला यावेळेस म्हणजे हेल्प करावी निवडून द्यावे मी तुम्हाला निराश करणार नाही आणि कोणत्याही आमिषाला बळी न पडता पैशाच्या आमिषाला या कोणत्याही आमिषाला बळी न पडता सत्तेच्या बाजूने तुम्ही जावे आणि पंजा या म चिन्हाला ओट करून मला जिंकून द्यावे आणि सेकंड थॉट मी जिंकून आल्यानंतर तुमच्या सगळ्या समस्या सोडून तुम्हाला निराश करणार नाही तुम्हाला पा माझ्या कामाची पावती मिळेल याच माध्यमातून म मा, मला तुम्हाला हे सांगायचं होतं आणि तसेच आता परत तुम्हाला नम्र विनंती आहे मी कृष्णा मंगलसिंग परदेसी माझे एज्युकेशन एम कॉम असून मला एकदा संधी द्यावे अशी माझी इच्छा आहे तसेच प्रभाग क्रमांक पाच अ मधून मी सो कृष्णा मंगलसिंग परदेशी राष्ट्रीय भारतीय काँग्रेस पक्षाच्या वतीने उभी आहे तसेच सर्व मतदान राजांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही त्या दिवशी पंजा या भर निशानेला भरभरून प्रतिसाद देऊन या भरभरून मतदान देऊन मला विजयी करावी ही नम्र विनंती मी गेल्या दहा वर्षापासून मी इतकी समाजसेवा हो केली आहे कोरोना काळात प्रत्येक जणांचं मला अर्ध्या रात्री बी फोन आला तरी भी। भी मी कोणत्या बी कामाला अवेलेबल असतो चोवीस घंटे आणि मी माझी कामाची पावती म्हणजे मी सर्व कामं केलेलं आहे गटरचं काम असो पाण्याची समस्या असो किंवा स्ट्रीट लाईट असो किंवा विविध काही शाळेचे शाळेचे प्रश्न असो सर्व ठिकाणी मी जाऊन सर्वांचे कामं केलेले आणि मला पब्लिकांचं भरभरून सपोर्ट आहे का ह्यावेळेस माझ्या अंगावर पब्लिकच गुलाल टाकणार आहे तो सुद्धा तुमच्या सोबत आहे कारण की आता ताईंनी आम्हाला सांगितलं की अनेक हिंदू मुस्लिम बांधवांनी त्यांना वर्गणी दिली आहे कसा फायदा तुम्हाला याचा आहे नक्कीच आम्हाला आहे ना मुस्लिम बांधवांनी बी वर्गणी दिलेली आहे आणि आमचे हिंदू बांधवांनी बी वर्गणी दिलेली आहे त्यामुळे आम्हाला आम्हाला असं वाटत आहे आमची विजयाची रथ सुरू झालेली आहे नक्कीच विजय निश्चित होईल आमचा कारण की येणाऱ्या दोन तारखेला येणाऱ्या दोन तारखेला मला ज्यावेळेस भरभरून लोक राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला मतदान करतील माझे सर्व समाज बांधव हो, माझे हिंदू असो मुस्लिम असो अनेक अल्पसंख्यक सर्व मला ह्यावेळेस नक्कीच विजय करतील तुमच्या माध्यमातून सांगतो आहे मी तर पब्लिक येणाऱ्या दोन तारखेला मला भरभराट माझ्या पत्नीला मतदान करून भरभराट याचे पंजा निशाणीवर मतदान करून विजय करा एवढा मी हात जोडून विनंती करतो